स्वारगेट येथे घडलेला प्रकार हा सहमतीने झालाय असं सोशल मीडियावर म्हटलं जात होतं. या प्रकरणातील पीडित तरुणीने आरोपीकडून पैसे घेतले होते, त्याबरोबरच त्या दोघांची आधीच ओळख होती असं देखील सांगण्यात आलं होतं. मात्र सोशल मीडियावर बोल गेलेले या सर्व गोष्टी पसरत असलेले नरेटिव्ह दत्ता गाडेच्या वकिलांनी खोडून आणलेत. आरोपी आणि पीडित तरुणीमध्ये व्यवहार झाल्याचे आम्ही बोललो नसल्याची कबुली आरोपीचे वकील वाजिद खान यांनी आज पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये माध्यमांना दिली आहे. त्यामध्ये पीडित तरुणी आणि आरोपी यांचे लोकेशन, आर्थिक व्यवहार आणि एकमेकांच्या ओळखीबद्दल केलेल्या दाव्यावर वकिलांचे कुठलेही स्पष्टीकरण आजच्या पत्रकार परिषदेत देण्यात आलेले नाही. पीडित तरुणी आणि आरोपी यांच्या ओळखीबद्दल अधिकृत वकिलांकडून कुठलीही बाजू मांडण्यात आलेली नसल्याची माहिती आज वकिलांनी दिली आहे.
आणि संपता आमचे मित्र ॲडव्होकेट साजिद शाह करतील. तर मी परिचय देतो. माझं नाव ॲडव्होकेट वाजिद खान बिडकर, माझे परम मित्र ॲडव्होकेट साजिद शाह. आज पुण्यात स्वारगेट येथे जे प्रकरण घडलेलं आहे त्या संदर्भातली ही प्रेस कॉन्फरन्स आहे. न्यायदेवतेवर व पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. आज जी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जात आहे त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत. मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका, त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे. कारण की काय आहे, ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यापाठीमागची पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे. म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोर्ट ठरवेल. आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह यांना सुद्धा, म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत, व्हायरल चालू आहेत, आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली. बॅड कॉमेंट्स, घाण कॉमेंट चालू आहेत. म्हणजे रेप केस वकिलांनी लढायची का नाही लढायची हा प्रश्नचिन्ह निर्माण होण्यासारखा आहे. पानसट लोक उठतात, फोन करतात, त्रास देत आहेत. तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते, जे सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर आहेत, जे कमेंट करतात, त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतोय, ह्यांना किती त्रास झाला आहे, यासाठी ही कॉन्फरन्स आहे. जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ, आपण सांगावे अशी विनंती आहे. बोला, माईक लावून बोला.
स्वारगेट बलात्कार प्रकरणी दत्ता गाडे जो सदर प्रकार घडला त्याच्या आधी तो गुलटेकडी मार्केट यार्डवरून भाजीपालाचा व्यवसाय करत होतो. तो विकून येत असताना स्वारगेट मार्गे केडगाव चौफुलाला येत असताना सदर प्रकार घडला. त्याच्यानंतर प्रकार घडला. त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी व्हायला हवी होती. पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे, न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे. ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे.
जो काही ह्या गोष्टीनंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे, पण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. सखोल चौकशीनंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे, आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही. पण ह्या घटनेची सखोल चौकशी व्हावी, ही घटना खरंच सत्य आहे की नाही. मीडियाने 3 दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली, तर आता चौकशीनंतर मीडियाने नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी.
तपास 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 अशी त्यांची मागणी आहे.
तपास.
म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक, आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पत्रकारांनी मदत केली, चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे. तर त्यांचं तेच म्हणणे, आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांडता हे सगळं न्याय यंत्रणेवर, न्यायदेवतेवर सोडून द्यावं, पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावं, असं आमचं यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांना जो की तुम्ही केलंच असेल गावात त्रास, या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले.
तो घरी आलेला होता, पण त्याच्या पाठीमागच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडंसं बदनाम झाल्यामुळे फारसं काही मी त्याच्यासोबत बोलत नव्हतो.
तर आज फक्त इथे जे आहे मी आणि आमची दोघांची कॉन्फरन्स नाहीये. तर आमची म्हणणं आहे की आम्ही तर तुमच्या समोरच उपलब्ध आहोत. इव्हन दो आमचा असा सुद्धा प्रयत्न चालू आहे की आरोपीची जी बायको आहे ते स्वतः प्रेस कॉन्फरन्ससाठी आमचं हे अजून चर्चा वगैरे बोलणं आमचं चालू आहे. तर मला असं म्हणायचंय की बघा, मी तर तुमच्या समोरच आहे, माझे मित्र पण इथं समोरच आहे, परंतु तुम्हाला आता ही जी दोन लोक दिसत आहेत ह्यांच्यावर जर फोकस केलं तुमचा अजून बरेच मिळतील. मी तर इथंच
आरोपीची बायको पण म्हणाली आहे की तिने आरडाओरडा का केला नाही, हे सगळं.
की आम्हाला ज्या प्रकारे सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येतात आमच्या विरोधात ते चुकीचे आहे. आम्ही आमची कायदेशीर बाजू मांडण्याचा आम्हाला वकिलांना अधिकार आहे आणि राहिले गोष्टी त्याला शिक्षा मिळण्याची, जर त्याने काही चुकीचं केलं असेल तर त्याला शिक्षा मिळावी, ज्यांना एक चुकीचं केलं असेल ते पण कोर्टासमोर सत्य येणारच आहे. म्हणून आम्ही आज रोजी माननीय पोलीस आयुक्त साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही सगळे मुद्दे मांडलेले आहेत की आम्हाला सदरचे केस लढता वेळी आम्हाला पोलीस संरक्षण पुरवण्यात यावे, जेणेकरून आम्हाला पण आमचे संरक्षण व्हावं, ही आमची माननीय पोलीस साहेबांना, आयुक्त साहेबांना विनंती.
एखादी केस लढताना म्हणजे मी वकील आहे, मी ती केस जसा हा तुम्ही मला प्रश्न विचारताय, मी थोडाफार गोंधळतो किंवा घाबरतो, त्याचं कारण काय की मला एक दबाव, चार लोक उठून मारतील, केस असेल जर कोर्टात भीड होते, अक्षरशः कोणी उचलून मारून टाकेल, घरी भाजी आणायला निघालोय तर तो बलात्कारीचा वकील, अशा ज्या थ्रेटनिंग आहेत सर, एक वकील केस लढताना तो फ्री माइंड असायला पाहिजे. सर मी सांगतो तो नीच कसा त्याला वकील मिळू शकतो, मग दुसऱ्यांना का नाही? मी नीच कसाबमध्ये का त्याला वकील मिळू शकतो पण ह्याला वकील का नाही? जसं तुम्ही पत्रकार आहे, आम्ही तुमच्याकडे आलो, तुम्ही आमची बाजू मांडतात, त्या ताईची बाजू मांडतात, तुम्ही काय करतात, भेदभाव करत नाही. मग तुम्ही मला भेदभाव करायला का लावताय की नाही मी याची केस घ्यायची, मी आम्ही माझ्या शाजी शाह आम्ही त्यांची केस घ्यायची नाही, असं तुम्ही का करताय? माझं ते म्हणणं. आमचं म्हणणं आहे सर, आम्हाला केस लढताना फ्री माइंड लढू द्या. न्यायदेवता सक्षम आहे, भारतीय न्यायदेवता एवढी सक्षम आहे की ती ठरवेल काय पुरावा होता, ती काही बसमध्ये गेली नाही गेली, ह्या माणसाने जीपे केलं नाही केलं, जे काही असेल पोलीस यंत्रणा सक्षम आहे. की मी न्यायदेवतेवर विश्वास ठेवून आहे, पोलीस स्टेशन हे सुद्धा आता सांगितलं. आता फक्त ह्या कॉन्फरन्समध्ये आमचा जो टॉपिक आहे तो हाच आहे की जे त्याचे घरचे आहेत त्यांना होणारा त्रास आणि मला आणि माझ्या मित्रांना होणारा त्रास, आम्हाला कंटिन्यू, मला तर भरमसाठ फोन चालू आहे, इव्हन मी वकिली करायची काही हँडल करायचं असं आहे. आणि त्यासाठी आम्ही सीपी साहेबांना हे सुद्धा दिलंय की पत्र दिलंय, बाबा आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या.
हा, तर ह्यात तुम्ही आता विचारलं 5-6 गुन्हे माहिती आहे का, तर त्या गुन्ह्यात मी स्वतः जामीन झाले, त्याला मी सोडवले. आणि त्यावेळेस हे 5-6 गुन्हे कसे, 3 एकदा केलाय, परत 2 महिन्यांनी केलाय, 3 महिन्यांनी केलाय गुन्हा, असं नाही अजिबात. त्याला एकदा एका गुन्ह्यात त्याला उचललं, संशयित म्हणून उचललेलं आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. आणि अजून 4-5 ठिकाणी ते चोरीचे मिळालेले नाही गुन्हे, सगळे त्याच्यात टाकून दिले की हाच होता, हाच होता. आणि एका गुन्ह्यात तो निर्दोष मुक्त झालाय, जे लेडीज आहे ते पूर्णपणे समोर सांगितले की ही व्यक्ती नव्हती ती चोरी करणारी, असं मी माननीय न्यायालयाला समोर सांगितले. आणि यांनी मगाशी विचारलं की नाण्याची दुसरी बाजू काय, नाण्याची दुसरी बाजू काय. काय झाले की सोशल मीडियावर सगळीकडे गाजवले नाराज तुम्ही, नाराज तुम्ही, नाराज तुम्ही, असं काही घडलेलं नाही. नाराज तुम्ही आता सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून आम्हाला कळते ती पूर्ण लेडीजने त्याला घेऊन गेली. हो, सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवते ते आम्ही बघितलं. हो, की ती लेडीज आधी पुढे गेली, नंतर हा मागून गेलेला आहे. आणि त्या कॅमेऱ्यात क्लिअरिटी पण नाही.
संरक्षण आणि जे काही सोशल मीडियावर लोकांनी चालू ते चालू नये. पोलीस यंत्रणा आणि न्यायदेवतेवर आमचा विश्वास होता, आहे आणि राहील. त्यामुळे आमची फक्त एवढी मागणी आहे की जे लोक आहेत लॉवर त्यांनी हे चालू नये.